दादा आले काय तुम्ही?
हा आलो ना.
काय ते वासराला जशी गवत टाकायची म्हणलं, कुठं गावात गेलते काय?
हा गावात गेलो होतो, गावातून आलो.
हा हा
आता आता जेवण करतो लागलं तर.
हा मी वावरात गेले होते, ही पात आणली जशी का स्वयंपाक नाही केला, करू गरम गरम दुपार, आपण का दोघांचे खायला.
हा अजून स्वयंपाक नसेल वय. हा मग काय ते दोघंच आहे आपण.
हा हे बकऱ्याला काहीच नाही आणलं आज टाकायला.
नाही दे पाच दे ना टाक.
खाईन का ते पात?
हा खाईल ना.
हा खाऊ राहिली गाड्या.
नाही तर आणतो इतक्यात घास कापून.
हा सांगा
हा
आणि वासराला टाकायचे मग जशी त्यांना खायला आता.
हा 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 बर चालेल चालेल.
तुम्ही आज कस काय दादा लवकर आले घरी?
लवकर आलो जरा, काय आहे, गावात काही काम नव्हतं, चला म्हणलं भूक लागली
तुम्ही कस काय आज लवकर आले? मी म्हणलं
मला. कनी पाहुण्याचा फोन आला होता.
पाहुण्याचं
हा तू पाहायला पाहुणे येणार आहे आज.
मला दादा मी तुम्हाला सांगितलं ना मला लग्न नाही करायचं.
हम्म. नाही नाही करून टाक ह्या बा, पुरीची जाते ठेवून काय उपयोग नाहीये.
काय करते का माहिती, पाहिला असा निघला दारुड्या.
हा नाही नाही असं नाही चालत ते.
आधी का सगळे चांगले दिसत.
अहो पण ते काय ठेवायची वस्तू आहे का?
नाही नाही मी तुम्ही आहे तर राहीन मी.
काय करशील पुढं?
पुढं काय आहेच ना आपलं घरदार.
अहो लय जग बेकार निघलं.
काय नाही अजून दोन चार बकऱ्या पाळीन आणि त्यांच्यात माझा जीव रमून जातो ढोरामध्ये.
हा हा
मला काही लग्न करायचं नाही.
काय बोल नाही तर माझं तर म्हणणं आहे लग्न करावा तो.
नाही हो दादा तुम्ही नाही म्हणून सांगायचं ना त्या लोकांना.
हा त्यांना म्हणलं या भाऊ. नाही नाही मला तर ते वाईट वाटत तुला ठेवणं जवळ.
काय नाही वाईट वाटत तुम्हाला.
हा
कोण आहे मग माझ्याशिवाय? मी सांभाळीन ना.
नाही नाही माझं जाऊ दे, काही होऊ दे, मी डबे लावील, भानगडी करील इड असं.
असं थोडी. माई गंज हाऊस केली दादा त्या नवऱ्यानं, रोज दारू पिऊन यायचा, रोज मटण मागायचा.
आता काय करती, नशिबाचे हे राहत्या.
मग तुम्ही काय कमी केली होती बरं त्याला?
नाही काहीच कमी नाही केलं. तू लय दारुड्या.
मरणाचा हुंडा दिला, गाडी घेऊन दिली, तरी तू तसंच आहे.
हम्म लय घसटतो. नाही नाही करून टाका आता दुसरं जर चांगला निघाला तर पाहतो मी विचारपूस करून.
नको दादा मला नाही करत. ती पाहुणे आले ना मी समोर बी नाही येणार, मला नका सांगू.
हा जाऊ दे आता काय करती.
तो पहिला नवरा येईन धिंगाणा घालीन, तुम्हाला माहित नाही तेव्हा कसा आहे
हा नाही नाही त्याचा बंदोबस्त करून टाके तुम्ही, काहीच काळजी करू नको, त्याचा बंदोबस्त आधीच करतो.
तो. म्हणून अजून मला फार दादा आपण त्याला फारकती द्यायला नाही काही नाही.
दिवसात करून घेतो मी फारकती.
हा
हा
मग आता मनच नाही लग्न करायला.
फारकतीचा काय प्रश्न नाही.
राम राम
नाही राम राम राम. आले पाय पाहुणे.
राम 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 राम.
राम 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 राम.
बसा बसा
हळूच बस बरं दादा,
बसा बसा बसा
हा
दादा हळूच बस.
इकडंच बस.
नाही त्याला ते तंगडे वळते नाही ना.
मग
हा
हा, ते हा बाबा, हा हळूच बसावं लागत.
हळूच बसावं लागतं.
हा तंगडे वळत नाही.
धरा का आम्ही धरू का?
नाही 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 काय करायचं गरज नाही ते बाबा बाबा बाबा.
हा हा
रामकृष्ण हरी. हा हा हा.
पाय पाय आले का काय?
नाही ना,
नाही
नाही का?
गाडीवर चालू, पण काय झालं येडं मध्ये आलं, पेट्रोल संपलं आणि मग गिरी तिकडेच लावते कोंबडी चाल नाही का, हा तिकडे.
हा हा
आणि मग आलो पाय पायी, म्हाताऱ्याला चालव ना, पण मग आला दामा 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 टिकी टिकी टिकीत उठत बस
नाही चाल. हा हा
हा का
उठत.
चालेल चालेल.
माझा चहा
नाही, चहा नाही,
नाही, चहा नाही,
नाही का?
चहा.
हां
आपलं फक्त दोन दोन शब्द बोलून घ्या.
हा हा बोलायचं नाही आता आहे ना.
चहा नाही म्हटलं मग जेवणच करा.
आता काय माहिती का पाहुणे, आता आपले संबंध जवळच निघाले.
हां हा
मग आता काय चहा बरं, मी काय म्हणतो, डायरेक्ट तुम्ही ना धरून टाका तारीख.
हा
तारीख
हा
हा,
पण आम्हाला काही बोलायचं नाही तर करा, काय आहे कसं आहे.
तुम्हाला काय घ्यायचं ते सांगा.
हा
नाही नाही, आम्हाला घ्यायचं द्यायचं नाही काही.
मग
मग
आता एकदा तिचं म्हणणं ऐका तुम्ही.
दादा मला नवरदेव पाहू द्या एकदा, कोण आहे काय आहे.
हा
जाऊन दे बघा दादा, पण मला नवरी पटली बघ.
हा
करून घेतो मी त्यांना.
हा विचारा दादा.
नवरदेव काय करतो?
नवरदेव सध्या आरामच करतोय.
असं काही काम नाही का?
हा काम करायची गरजही नाही.
नाही करतो, लय मोठे त्याचं घरी काय जरा
नाही का? असं आहे का? किती शेती?
हा
शेती माझं 10 एकर शेती,
हो.
असं का?
सगळं सगळं गरीबाई, सगळं गरीबाई काम.
नाही का मग? हा का?
मग
काय ड्युटीला आहे का?
नाही नाही,
हं?
घरी.
शेतकरी मोठा उद्योगपती तो.
हा हा शेत
हम्म.
शेती शेती
चांगलं. घरी कोण कोण आहे अजून?
दराकीचे बाग आहे आणि सगळे ऊस बीस लावून दिले.
हां
नाही घरी अजून पोर हे म्हणजे आई वडील,
बर. आई बाप, आई
हा
आई वडील असेल ना?
वडील
नाही, आई वडील वारले.
असं का?
वारले?
हा
अरे बापरे. मग एकटाच आहे का?
हा आहे ना भाऊ, पण ते सावतर भाऊ आहे.
हम्म.
हा हा.
सावतर भाऊ
हो
वेगळे का?
नाही, एकत्रच आहे.
एक
एक नवरदेवाला मामा
मामा हाय पण जाम आहे सध्या, लय लय जाम, अति जाम आहे.
असं का?
आती जा
जा म्हणजे
हा म्हणजे
आजारी आहे का?
वय झालेले.
हा फार तो सिरियस होऊन गेला, सिरियस.
हा हा.
हा वर डोकंच करीत नाही.
मामा नाही
मग दवाखान्यात आहे का?
हा?
दवाखान्यात आहे?
नाही नाही, हा घरीच पडेल आहे, पण तो वर डोकंच करीत नाही आता
घरीच आहे.
नाही
सध्या,
नाही,
मग काही इलाजच नाही केला तू?
जाम पडेल आहे. नाही आता इलाज काय.
आपण म्हणजे मग मामा उठत बसत असेल ना?
हम्म.
हा कधी मध्ये कधी मध्ये
उठत बसत असेल का?
हां हा हा.
मामा कधीतरी उठतो. हा
महिन्यातून एका दिवशी उठ.
ठीक आहे.
हा एकच एक आहे.
मावशी
मावशी जायली,
राहिली का?
कुठं?
वारली वारली
वारली.
भारी.
वारली.
बर.
आणि ते काय होतं, मामाची मावशी आजपर्यंत गाठ झाली नाही.
नाही का?
भेटच नाही.
नाही, त्याच्यामुळे ना मामाला मुळच राहील नाही काय गोष्टीचं,
नाही
हम्म.
त्याच्यामुळे त्याचं लग्न करायचं ठरवलं.
बर.
मग
विचारा.
नवरीच आहे ना?
हा हा विचारा.
हा
शिक्षण तुझं?
12वी.
नाव?
बकुळा.
बकुळा.
मावशी
आहे ना?
आई
हा
मावशी किती तुला?
एकच.
हा चांगली ना मग, ठणठणीत आहे ना?
चांगली. हा मग आता येऊन गेली का हो,
हम्म.
हा
दादा?
मागच्या आठवड्यातच आली होती.
हा
हा का,
असं
हा.
हम्म.
बरं.
आई जमाय जोग आहे बरं.
हम्म.
आणि मग आता अपेक्षा काय तुझी?
अपेक्षा ना म्हणजे मा पहिलं लग्न व्हायले.
हम्म.
हा हे पा, आणि मा नवरा दारुड्या होता, त्याच्यामुळे मी त्याला सोडून दिलं.
हा
दुसरा करायचं नव्हतं मला, पण दादा म्हणते घे करून.
काय पोरं सोरं पहिले घरचं?
ती नाहीच म्हणती,
नाही पोरं सोड काय नाही.
नाहीच म्हणती, पण मी बळजबरीनं म्हणलं करून टाक बाई.
हा दादा म्हणते घे करून, मी कवर आहे.
हम्म.
नाही नाही, करणं गरजेचंच आहे.
हा आपल्या डोळ्यात एकच झालं म्हणजे बस.
मग मा बापा शब्द आहे तर मी करू राहिले.
मी काय तो जर योगच करून तुमचे योग जर जुळले हा तर आमचा नवरदेव तुम्हाला एक दिवस सोडणार नाही.
हां
हा.
म्हणजे
म्हणजे
माहेर याला.
हा जीव लावीन.
हा
म्हणजे नवरदेव तुम्ही आणला नाही का?
हा मग का तसं झालंय का?
नवरदेव
आणला का?
मग
मग नाही नाही, नवरदेवाला तसं रीती बोलता येत नाही.
मागून येऊ राहिले का? हा हा का?
हो, थोडीशी
दादा
कोणत्या अंगी?
घ्या
थोडी घ्यावा लागते. हा, बोला आता नवरदेवाशी काय बोलायचं ते.
बोला.
कोण होत
हा काय नवरदेव?
मी नवरदेव आहे ना.
तुम्ही?
काय काय आहे हा?
हे बी दारू पिऊन बोलू राहिले तुम्ही.
मग
ते ना काय होतं, त्याच्या अंगाचा कापार होतो, कापारा.
पेल्याशिवाय पेल्याशिवाय नाही.
बाय संग बोलता.
नाही नाही,
अहो आम्ही हे समजलो तुम्ही नवरदेव आहे.
कोण?
तुम्ही.
माझं लग्न होऊन मला 7-8 पोर झाली.
हा.
मग हे तुमचे कोणी
माझे वडील आहे.
वडील आहे?
हो.
हा एवढं मोठं पोरग,
एवढं मोठं पोरग
मग
7-8 पोर.
आणि आता काय साठी लग्न करू राहिले तुम्ही?
हा
म्हातारीची इच्छा आहे बायको
काय
शेवटची शेवटची इच्छा.
करायची. हा म्हणून आहे ना म्हातारीची इच्छा पुरं काय का तर मी बायको पाहतो म्हातारी.
नाही नाही नाही
दादा म्हातारे शेवटची इच्छा आहे.
म्हाताऱ्याला म्हणा मटण खायचं जा आता लिंबा खाली.
हा
हा काय नवरदेव?
तो अजून लय कुदत होतो.
हा काय
हा,
हा एकदा जर बी लागलो ना हा तो
यवायात यवायात.
फक्त एवढी वस्तू असली ना
सोडितच नाही. हा
हा
चार्जिंगच. हा
मग तिच्या संगच लग्न करा ना तुम्ही.
अहो अहो
बाई जर तो जर पियाला ना चांगला माझा काम तुम्हाला काम
हा
गाव मग
पुढे इथं.
काय
हा अजून तो कुस्त्या करतोय.
हा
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 कुस्त्या
वा
आणि क्रिकेट मध्ये एक नंबर आहे त्याचा.
वा.
हा का?
मग
जर
पुढे
उड्या मारून बॉल फेकत असेल.
नाही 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 बॉल नाही, तो बॅटिंगला राहतो. जर टप्प जर गेला तर 6 4 तू बॉल मारत नाही.
हो
अहो ते बाबा स्टंप एवढा आहे म्हणे का?
बरं तुमचे पोरं मोठालेच असतील.
हा
मग आता तुमचे पोरं लागणार झाले, 7-8 पोरं झाले.
तुम्हाला शोभत की?
हं?
नाही, मला एक नातू आहे रे,
हा
ये
नात झाली.
म्हणजे पडतो बी बाबाच लग्न पाहिजे मग.
नात पंतुर.
हो
मी काय तो ते बाकी सोडा, म्हातारीची इच्छा पुरा करायला कोणता.
हा तुमच्या म्हातारी शेवटची इच्छा आहे ना, तिकडे मासनात पुरी करा.
हा
अहो नाही ना तिला पुरी मस्त तुझं उठून आला दोन बऱ्या.
मग
हा
हा
हा मस्त एकदा म्हातारा गेला
जाऊन
हम्म
गेला म्हणा मी आला, सगळा बाजार केला, लाकडं टाकला आणि कोणीतरी म्हणे त्याला बायको पाहायचं का, आणि उठून मास्ता परत तो
हा
त्या
परत आलाय तो.
अपेक्षा पुरी करायची मला.
मास्ताचा विषय सोडून द्या, मास्ता
हो हे
अहो पण मग
तो परत येतोय.
बा आमची पोरगी काय करणार नाही हा नवरदेव.
हो लग्न झालं आणि ते म्हातारा मेला तर मग मी कोणाकडे पाहायचं?
मानणारच नाही तुला पोर काढल्याशिवाय तो.
या पोर
हा
दादा पाय काय बोल राहिलं.
आता हे नातू पंतू झाले आणि पोर आता काय करायचे
हो म्हातारा तसं नका परत आतून आतून काढा गे.
पावर आहे याच्यात.
असं का?
मग
हा बाई
त्याची पावर कवर राहणार आहे?
नाही नाही हे काय
हा बरोबर सर.
हा
हा
बाई जाऊन दे मर्जी. दादा याला जाऊन येतो, तुम्हाला चटीत लगी होती ना?
हं? हा ना, मी लगविला जाऊन येतो.
बस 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 जाऊ.
म्हातारा चड्डीचा मोठा तर दादा.
हा नाही नाही, यांना का नाही काढून देऊ आपण.
हे म्हातारा कसं दिसू
हो नाही, मी काय
नाही
राहिलं.
तो जाऊन द्या.
नाही नाही नाही, यांना काढून देऊ.
तुम्ही ना, तुम्ही डायरेक्ट तारीख धरून टाका.
नाही नाही, तारीख नाही ना, आमची पोरगी करायची नाही.
आणि आणि आबा तुमच्या मनानं काय उंडा बिंडा द्यायचं तर द्या पोराला
हा हा मग
काय हुंडा?
नवरदेवाला.
अहो आमच्या पुरीचे खेटर नाही पाहायला भेटेल तुम्हाला.
कोणचं? अहो, अजून त्याला लय मागणी, लाकेट भेटत होतं, लाकेट सोन्याचं.
तिकडेच
हा
लाकीट भेटत होत.
घ्या, तिकडेच घ्या, कुठे भेटत.
हा पण नवरी काळ्या असल्यामुळे त्याला पटेल नव्हती, नाही तर नवरदेव.
लाकीट घ्या, नाही तर तिकडे काही घ्या. हा काळी
आता ही पोर मला आवडून राहिली म्हणून नवरी चांगली.
आवडली का?
हा का?
अहो
काय म्हणून तुमच्याकडे पाहून काय असं काय तुमच्यात लग्न करा सर?
म्हातारे काय कमी?
इथं पाहिजे ते आहे ना, इस्टेट भरपूर.
हा
हा.
हा, आणि थोडीशी 90 मारली का पाहिजे ती रेंज येते या शरीरात.
पाहुणे म्हाताऱ्याला ना कॉलेजच्या पूर्वी फोन करू लागला.
हा
हा
कॉलेजच्या?
मग मा डोक्यात खटकी आली.
कॉलेजच्या.
अहो नाही नाही.
म्हणलं म्हाताऱ्याचं पहिल्या बाजूने टाकू. म्हातारा साधा का समजून आजूक त्याला कॉलेजच्या पोरी मिस कॉल करतात सारख्या.
हा काय
हा मग
म्हणलं हा म्हातारा एखाद्या पुरीचं वाढवा करी, म्हणलं याचं लग्न करून टाकू, म्हणजे मग माझ्या डोक्याला शिन राहणार नाही.
का आलं लग्न?
अहो तुम्ही याचं लग्न नका वाजवू, त्याला घरात नेऊन वाजवा.
हा
बाई त्याच्या लग्नात मी खूप नाचणार आहे.
उलटा टांगा आणि मिरच्याचा धूर द्या त्याला.
पण ना मला
हा या वयात कोण लग्न
हा
मग तो कमजोरपणा होईल त्याला,
करतं का?
हा आता
कमजोर होईल मग तो.
वाहू द्या ना मग.
पण तू झाले म्हणल्यावर याला.
पोरं कसे काय व्हायचे मग कमजोर झाले हो.
हा
बाबा तुम्हाला पंतू आहे, पंतू डोक्यात घ्या.
हा
बाबा नको ना म्हणू, लग्न करायचं आपल्याला.
नाही नाही, जमणार
हा
मी काय होतो पाहुणे ऐका,
नाही. ते कॉलेजच्या मुली फोन करताना एखाद्या पुरीची लावून द्या तुम्ही.
हो ऐकून घ्या ना. हे म्हणलं म्हातारा मरा आपण मरतच नाही.
हा
एकदम मस्त तू एक दिवस विहिरीमध्ये लोटलो रात्रीचं, म्हणलं हा तरी जाईल मी मोकळा मी होईल.
हा
ये म्हातारी कावलं ते पायपाला लटकत विहिरीत गेलो खाली.
हा
बाई मोटरीवर जाऊन बसला असं त्याला मारिता का आला?
हा मग
द्या ना तिकडे नेऊन सोडून लांब.
हा काचला नेऊन घातला होता,
मग
हा
तुडून पायपा आलाय तू
हा
अहो गंगात लोटला असता तर गेला असता वाहून.
काय टिकी टिकी. अहो नाही ना, तिचे योगच चांगले. हा गंगामध्ये लोटला
हा
मी लय पोहतो.
आणि हा म्हणलो आता हा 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 गेला पण तेवढ्यामध्ये एक तर मडत होत ना वाज काशीला, हा त्याच्या वासून कडाला आलाय.
हा ती आहे
बाई ग,
हा मग आयडिया होती ती.
हा हा
हे काय मग गिळते का सगळ्याला?
मग चांगला चांगला
या करायचं कारण आहे ना, त्याला मी लाईटीला चिटकून पाहिलं.
त्या टायमिंग.
एक दिवस लाईटी बसून आला हातात वाढ द्यायची, त्याला त्या वेळेत लाईट गेली.
या
अरे
असं का?
हा हा आणि ते
नाही, नशीब चांगलं आहे.
नशीब चांगलं आहे.
काय त्याचं लग्न करायचं म्हणजे कसं माहिती आहे का, हे मात्र आम्हाला झोपून देत नाही.
हा
आम्ही नवरा बायको थोडं इकडे तिकडे हालचाल करायला का खा करतो. हा सारखं जाय करत नाही बाहेर जाय.
असं का?
हे पोरं सुद्धा आम्हाला असे साईड नाही झाली बाहेरच्या मळ्या तळ्यामध्ये. नाही तर ना ज्यापर्यंत मात्र लग्न होत त्यापर्यंत आम्हाला सुख नाही. मात्र एक रूम आणि आम्हाला सेपरेट एक रूम राहील.
म्हातारीची नजर चांगली वाटत अजून.
नाही
हा हा
मग
नाही झाले खडा.
हा हा म्हणूनच पाहतोय.
हा त्याच्यामुळे इकडे पुरीकडे पाहू राहिला आमची.
हा
हा
मग असं करायचं, मळ्यातच द्यायची कोपी बांधून तिकडे.
बाई त्यानं तेवढंच पाहिलं नेमकी.
तुम्ही जाता का आता इथून दोघं बी?
हा जात आता
हा
जा उठा इथून.
उठत दोघं उठत उठा.
नाही
कोण मग तारीख धरा ना
नाही नाही, तारीख
कायची तारीख?
लग्नाची आपल्या.
नाही तुरीख नाही, नाही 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 नाही, उठा.
बाबा या मी काय होतो पाहुणे जर हो मग मला माहिती तुम्ही
हा
दादा
आमची टिंगल करताय.
हा उठा उठा.
द्या हुसकून यांना.
अहो एवढ्या संकटात
नाही नाही
नाही नाही ना, पहिले
वाचलेलं म्हणजे मी नशीबवान आहे.
उठा उठा तुम्ही उठा.
पहिले कुठे आहे इथून?
उठा ते धडा ते. हा
अहो तुमच्या पुढे तो सात आठ पोरं काढी.
हा, सात आठ काढी तू.
आम्हाला नाही काढायचे पोरं.
आता तो फार लिंबाखाली जायची पाळी झाली. जाते जाते
मी काय म्हणतो,
हा,
चला चल.
नशीबवान आहे, एवढ्या संकटातून आलो मी.
नाही नाही, निघा निघा तुम्ही निघा.
जा बाबा, नदीवर जा, टाइम झाला तुमचा.
ते आमची पोर एक तर नाही म्हणत होती.
हा
त्या
दादा तुला तो नशीबच पालतं गाडतो आता काय करा.
दादा, द्या उचकून तिकडं.
मग आता काय करतो होतं.
बरं मग त्याला काही पैसे कबूल करून बघ.
पैसे कबूल कर आणि हे बघ, तुला तर बायको आहेच ना, तुला म्हणून करून घे.
हा ऐक ना, मला म्हणून कर, पण आता तिला माहित झालं ना, आता दुसरी का भाऊ मला म्हणून करून वापरायची तू.
हा हा मग काय असंच करू.
हा जाऊ दे बरं काय.
मग आई आपल्या आपल्या घरात आपण 1.25 लाखाची.
हा आणि तू एकदा हाव झाली ना बायकोची तर तू महिना 15 दिवसात लगेच उरकून घेशील.
हा उरकू, मला फक्त तेवढीच अपेक्षा आहे, लग्न करणं.
हा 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 सुख सुख घे ना, आणि एकदा जर सुख भेटलं म्हणजे तू लगेच जाशील.
हा मी लगेच तिकीट घेतो मग. हं?
हा म्हणजे मी मोकळा तू मोकळा.
चालेल.
चल मग आता ना कुठेतरी लांब जाऊ, तिकडे जाऊ पार आता लांब तिकडे, तिकडे नाही का जालना का जालना का.
हा अरे ही लई भारी होती ती.
अरे मस्त भारी होती. मग आता काय करतो आता, सारखं जर त्यांना जर पाहिलं ना आपले टिंगर लाल करते.
चालू. हा नाही पण लई मस्त आहे.
अरे जाता का तुम्ही का
हा.
दादा पाहिले का ते
उचलू काठी?
नाही नाही चालेल
हा
येताचे ते आज.
चालेल.
धडा ते त्या इडेच बडबड.
मी काय म्हणले दादा तुम्हाला, का तुम्ही ठेपे पाहूच नका, या असे लोक आहेत.
हा ना, काय मला माहित नाही ना याचा नवरदेवी.
आता म्हाताऱ्याचं काय वय राहिलं का?
नाही नाही, तो फार मचन काही जायचे टाइम.
अहो, पोरग बी काय म्हणतो, म्हातारे शेवटची इच्छा पुरी करा.
काय इच्छा इकडे काय इच्छा?
ते म्हातारे इच्छा आहे का आता? जाऊ दे मारू दे, गेले बरं झाले, दिले काढून.
जाऊ दे, चला चला आता जे जेवायला चल.
हा चल.